श्री स्वामी समर्थ. आज शनिवार दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आज माघ शुक्ल प्रतिपदा माघ मासारंभ आहे. चंद्राचं भ्रमण मकर राशीच्या धनिष्ठा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार प्राप्त करून देणार आहे. आर्थिक समस्या आज तुमच्या कमी होतील. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. आज तुम्हाला सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. तुमच्या कार्यकुशलतेचं आज सर्वांकडून कौतुक होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्य वृद्धी करणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये आज तुम्हाला नवीन संधी प्राप्त होतील. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठा अधिकार तुम्हाला प्राप्त होऊ शकतो. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. विद्यार्थी आणि गृहिणींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण धार्मिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढवणार आहे. व्यावसायिकांनी मात्र आज दक्षतापूर्वक निर्णय घ्यावेत. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या लहान सहान तक्रारींकडे देखील आज दुर्लक्ष करू नये. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य प्रदान करणार आहे. व्यवसायामध्ये देखील आज तुमची प्रगती होईल. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. व्यवसायामध्ये एखाद्या मोठ्या मशिनरीच्या खरेदीचे तुम्ही बेत आखाल. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज आरोग्याची काळजी घ्यावी. प्रवासामध्ये आज दगदग होण्याची शक्यता आहे. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज वाढ होण्याची शक्यता आहे. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला संततीच्या समस्या सोडवण्यासाठी उपयुक्तता दर्शवते आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ होईल. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. भाग्यवृद्धीच्या दृष्टीनं आज तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं ग्रहमान हे अनुकूलता दर्शवणार आहे. धनिष्ठा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला कौटुंबिक समस्या सोडवण्यामध्ये उपयुक्तता दर्शवते आहे. आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षतापूर्वक निर्णय घ्यावेत. व्यवसायामध्ये जरी स्पर्धा तीव्र झाली तरी ही स्पर्धा तुमचा दर्जा उंचवणारी ठरणार आहे. नोकरदार मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. सहकाऱ्यांशी आणि वरिष्ठांशी कुठल्याही स्वरूपाचा मतभेद आज वाढवू नये. प्रसंगी आज माघार घेणं योग्य ठरेल.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला आर्थिक समस्या सोडवण्यासाठी मदत करणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. नोकरदार मंडळींना नोकरीमध्ये काही बदल अपेक्षित असतील, बदली, बढती किंवा पगारवाढीशी संबंधित तुमच्या काही अडीअडचणी असतील त्या सोडवण्यासाठी आज तुम्हाला वरिष्ठांचं सहकार्य प्राप्त होईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्य वृद्धी करणारं आणि साडेसातीची तीव्रता कमी करणार आहे. त्यामुळे आज महत्त्वाच्या निर्णयांचा पाठपुरावा करावा. सरकार दप्तरी तुमची काही कामं अडकलेली असतील तर त्यासाठी आज विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण साडेसातीची तीव्रता वाढवणार आहे. त्यामुळे आज विशेष काळजी घ्यावी. कार्यक्षेत्रामध्ये आज विशेष दक्षतेनं निर्णय घ्यावेत. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज वाढ होण्याची शक्यता आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला दूरचा प्रवास घडवणारं ठरू शकतं. व्यवसायानिमित्त, कामानिमित्त किंवा कौटुंबिक सहलीनिमित्त तुम्ही प्रवास करण्याची शक्यता आहे किंवा त्या प्रवासाच्या योजना आखण्याची शक्यता आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. आर्थिक स्थिरता लाभेल.